नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. वाळवण सिरीजमध्ये आपण चौथ्या आणि पाचव्या क्रमांकावर पाहणार आहोत बटाटा साबुदाणा पापड आणि चकली. अगदी सोप्या पद्धतीने होते, कमी साहित्य आणि वेळही कमी लागतो. तुम्ही आपलं घरगुती काम करता करता सुद्धा हे करू शकता. अर्धा पाऊण तासामध्ये हे पूर्ण होऊन जातात. तर खूप छान अशा पद्धतीने ते दोन दिवस वाळवलेले आहेत. पापडसुद्धा खूप छान झालेत आणि अगदी सोपी पद्धत आहे, तर नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारणतः अडीच दोन ते अडीच किलो बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यानंतर ते उकडले, व्यवस्थित चार शिट्ट्या करून घेतल्या. छान मऊ तो शिजला की आपल्याला ते करायलासुद्धा सोपं जातं. तर जवळजवळ चार शिट्ट्या करून घेतल्यात, व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे, साधारण दोन ते अडीच किलो. तर इथे घेतला आहे दोन वाटी साबुदाणा, एक रात्रभर भिजत ठेवला होता, चांगला मऊ झाला आहे तो. आता बटाटे व्यवस्थित सोलून घ्यायचे. त्याच्यानंतर खोबऱ्याच्या किसणीने किंवा जी तुमच्याकडे जी किसणी असेल त्याने बटाटे व्यवस्थित किसून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आपण साबुदाणा वगैरे त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे बटाटे आपण व्यवस्थित सोलून घेतलेत. तर काय करायचं, पापड करताना ना मध्ये मध्ये ते येऊ नयेत किंवा पापड तुटू नयेत म्हणून साबुदाणा थोडासा मिक्सरला फिरवून घ्यायचा. एक पन्नास ते साठ टक्के व्यवस्थित त्याला थोडंसं बारीक करायचं, जेणेकरून पापड तुटणार नाहीत किंवा चकली करताना खूप जास्त त्रास होणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्येच काढायचं, जेणेकरून जास्त भांडी आपल्याला लागणार नाहीत. त्याच भांड्यामध्ये बटाटा किसून घ्यायचा आहे. सगळे बटाटे एक एक करत व्यवस्थित किसून घ्यायचेत. त्याच्यामध्ये जास्त करून फोडी राहणार नाही याची काळजी घ्यायची, कारण काय होतं पापड करताना मध्ये मध्ये ते येतात आणि त्याच्यामुळे पापड तुटण्याची शक्यता असते किंवा चकली करताना सोऱ्यामध्ये ते अडकू शकतं. त्याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित करायचं, थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण नंतर मग त्रास होणार नाही. त्याच्यामुळे बटाटा व्यवस्थित किसून घ्यायचा. आपलं सगळं आता किसून झालेलं आहे. सगळं व्यवस्थित किसून झाल्यानंतर ते एकजीव करून घ्यायचे. बटाटा हा शक्यतो नवीन घ्यायचा, ओबडधोबड, त्याला थोडासा माती असते, अशा पद्धतीचा बटाटा घ्यायचा आहे आणि मोठ्या साईजचे बटाटे घ्यायचे, जेणेकरून काम आपलं थोडंसं सोपं होईल. त्या बाजारामध्ये नवीन बटाटा येतोय तो शक्यतो घ्यायचा. पिवळसर किंवा अगदी जाड सालीचा किंवा पातळ सालीचा असा बटाटा घ्यायचा नाही आहे. तर बटाटे निवड करताना व्यवस्थित करायचं आहे. तर काय केलं, इथे दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं तुमच्या याच्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. हे सगळं घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटल्यास याच्यामध्ये जिरी पावडर घालू शकता जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर. हे सगळं एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोळा बनवून झाला की आपण पापड बनवायला घेऊयात.
तर काय केलं आहे, साखरेच्या पिशव्या येतात एक एक किलोच्या, तर असे त्याचे तुकडे करून घेतलेत आणि हे आपलं पापड यंत्र आहे त्याच्यावरती आपण पापड करणार आहोत. याला लाटायला वगैरे काही लागत नाही, एक चमचा लागेल फक्त, हातही आपले खराब होत नाही. अशा पद्धतीने एक फक्त चमचा घ्यायचा आहे. तुम्ही कसाही गोळा घेतला तर या पुरी यंत्रावरती आपला पापड हा गोलच होणार आहे, त्याच्यामुळे कसंही घेतलं तरी पटपट होतात आणि आपला पापड हा गोल गरगरीतच होतो. तर इथे मी तुम्हाला पापड करून दाखवते. आपल्याला यासाठी दोन प्लास्टिकचे कागद लागतील, जेणेकरून काय होईल, क प्लास्टिकला पापड चिकटणार नाही आणि पापडही पटपट निघतील. तर असे दोन कागद लागतील. एक गोळा घ्यायचा आहे व्यवस्थित, मध्यभागी ठेवायचा आहे आणि त्याच्यावरनं परत एक कागद ठेवायचा आहे आणि मग ते प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने प्रेस करून एकदा करा किंवा दोनदा करा, आपला पापड तयार होतो. जर पापड चिकटत असेल, सुरुवातीला चिकटू शकतो, तर काय करायचं, ओला हात घ्यायचा आणि पापड काढायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा ओला हात केला आणि पापड काढला. जर चिकटायला लागले तर थोडंसं पाणी शिंपडायचं, तेलाचा वापर कुठेही करायचा नाही कारण नंतर तेलाचा वास सुटू शकतो. तर पाणी शिंपडायचं, थोडंसं गोळा टाकायचा, वरनं एक परत प्लास्टिकचा कागद लावायचा, थोडंसं त्याला पाणी लावा वाटल्यास आणि प्रेस करून पापड बनवून घ्या. पापड काढताना सुद्धा थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि पापड आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने पापड इथे काढलेला आहे. चिकटतोय तो, सुरुवातीला एक दोन वेळा चिकटतात आणि नंतर नंतर व्यवस्थित ते होतात. तर अशा पद्धतीने पाण्याचा थोडासा हात लावला की पापड आपला व्यवस्थित कागदापासून वेगळा होतो. हे पहा, असं छान आपला मस्त गोल पापड तयार होतो. तर आता हा वाळत घालून घेऊयात. तर वाळत घालताना सुद्धा नवीन नवीन कागद असेल तर चिकटू शकतो, त्याच्यामुळे थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पापड अशा पद्धतीने व्यवस्थित एखाद्या कागदावरती किंवा साडीवरती, कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायचेत. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे पापड आपल्याला जेवढे हवे तेवढे बनवून घ्यायचे. अर्ध्या पिठाचे मी पापड बनवलेत, आता अर्ध्या पिठाचे याच पिठाचे चकली करून दाखवणार आहे. सोऱ्या घेतलाय, चकलीची त्याच्यामध्ये प्लेट घातली आहे आणि सोऱ्याने आता चकल्या पाडून घ्यायच्यात. यासाठी इथे मऊ व्यवस्थित पीठ पाहिजे म्हणून सांगितलेलं की साबुदाणा थोडासा फिरवून घ्यायचा आणि बटाटासुद्धा किसताना व्यवस्थित किसायचा, जेणेकरून आता चकली घालताना कुठेही त्रास होत नाही. अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायचा आहे. सेम पिठाचा वापर केला आहे, त्याच पिठाच्या अर्धे पापड केले आणि अर्ध्या पिठाच्या चकल्या करून घेणार आहे. खूप छान चकल्या होतात आणि टेस्टही खूप छान लागते, पापडसुद्धा खूप छान असे मस्त लागतात खायला. तर नक्की तुम्ही ट्राय करा, खूप वेळ लागत नाही. दोन किलोमध्ये आपले दोन वेगवेगळे पदार्थ बनवून होतात किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जसे लागतात तसे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने इथे एकाच मिश्रणामध्ये आपण दोन वेगवेगळे पदार्थ बनवून झालेले आहेत.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते, वाळवण सिरीज आपली कशी वाटते किंवा याच्यामध्ये तुम्हाला काही सजेशन द्यायचे असतील तर नक्की तुम्ही द्या, कमेंट करून सांगा की कसे झालेत आणि नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की लाईक करा, शेअर करत चला, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचतील. आणि अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपीजसाठी आणि अजूनही बरंच काही या चॅनलवरती येणार आहे, तर त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चकली आणि पापड उन्हामध्ये दोन दिवस कडकडीत व्यवस्थित ऊन असेल तर दोन दिवस व्यवस्थित सुकवून घ्यायचे, त्याच्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून ते वर्षभर चांगले टिकतील. Thank you.